फुलांची कहाणी लिहिली वसंताने, फुलांची कहाणी लिहिली वसंताने, रात्रीची कहाणी ताऱ्याने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्याने लिहिली. आम्ही नाही कुणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली, कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली. सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व उपस्थित सर्व नागरिक. ज्या काळात ज्या काळात भारतात मनुवाद्यांनी स्वतःच्या सोयीसाठी अनेक जाती निर्माण केल्या होत्या, त्या काळात त्या काळात दलित व सुवर्ण, उच्च नीच असा भेदभाव केला जात असे. त्या काळात डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी मध्य प्रदेश राज्यातील महू गावात झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेबांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्या काळात दलितांना शिक्षण व नोकरी तर सोडाच, साधं रस्त्याने चालण्याने स्पर्शाने विटाळ होत होता. मंदिरात प्रवेश बंदी होती. मंदिरात प्रवेश बंदी होती. निसर्गातले पाणी पिण्यास सुद्धा अधिकार नव्हता. दलिता दलितावर अनेक प्रकारचे अन्याय अत्याचार होत होते. हे सर्व बाबासाहेबांनी स्वतः अनुभवले होते. डॉक्टर बाबासाहेबांनी खूप शिकून भारताचे संविधान लिहिले व भारतातील सर्व दलितांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला. त्याबद्दल त्यांना कोटी कोटी नमन. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महान मानवाला, ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला, ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. Thank you.